shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, News twenty four सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. सोळा सप्टेंबर रोजी अहिल्यानगर शहरात कोटला परिसरात नाल्यात गोमांस आढळल्याची धक्कादायक घटना घडली होती. या घटनेमुळे हिंदुत्ववादी संघटना आणि नागरिकांच्या भावना तीव्र झाल्या होत्या. त्यानंतर अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावर रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं आणि प्रशासनाकडे अनधिकृत कत्तलखान्यावर तातडीने कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. प्रशासनाने दिलेल्या आश्वासनानुसार आज झेंडीगेट भागातील अनधिकृत कत्तलखान्यावर कारवाई सुरू झाली आहे. सामाजिक सखोला आणि कायदा सुव्यवस्था टिकविण्यासाठी प्रशासन कटिबद्ध असल्याचा इशारा देण्यात आला असून शहराच्या शांततेला बाधा असणाऱ्या प्रवृत्तीला थारा दिला जाणार नाही असं स्पष्ट करण्यात आलंय. आगामी सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अहिल्यानगर महापालिकेच्या प्रारूप प्रभाग रचनेचा आराखडा राज्य निवडणूक आयोगाच्या मान्यतेनुसार तीन सप्टेंबर रोजी प्रसिद्ध करण्यात आला होता. त्या आराखड्यावर पंधरा सप्टेंबर पर्यंत चाळीस हरकती दाखल झाल्या असून एक हरकत मुदत संपल्यानंतर आली आहे. अनेकांनी वेगवेगळ्या नावाने एकच हरकत दाखल केल्याने त्यांचे एकत्रीकरण करण्यात आले आहे, अशी माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली आहे. अहिल्यानगर शहरातील कोटला परिसरात गोमांस आढळून आल्यानंतर आमदार संग्राम जगताप व हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं होतं. पोलिसांनी गोमांस टाकणाऱ्या आरोपीला पकडलं. आरोपी झेंडीगेट परिसरातील व्यापारी मोहल्ला येथील रहिवासी असल्याने महापालिकेचे अतिक्रमण विरोधी पथक व अधिकारी झेंडीगेटच्या व्यापारी मोहल्ल्यातील कत्तलखान्यावर कारवाईसाठी गेले होते, परंतु पथक रिकाम्या हाती परतलं. केडगाव येथे रस्त्यावर फळ विक्री करणाऱ्या तौफिक लफिक बागवान या तरुणावर वीस ते पंचवीस अनोळखी इसमांनी हल्ला केला. तू फळांना थुंकी लावून विकतोस असा आरोप करत लोखंडी दांडके, लोखंडी पाईप, बेल्ट व लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. यापूर्वी थुंकी लावून फळे विकत असल्याच्या आरोपावरून कोतवाली पोलिसांनी तौफिक विरोधात गुन्हा दाखल केला होता. आता त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी वीस ते पंचवीस अनोळखी व्यक्तींविरोधात बुधवारी गुन्हा दाखल केला.
कोतवाली पोलीस ठाण्यात मध्यरात्री मोठा गोंधळ उडाल्याची घटना घडली आहे. पोलिसांकडे असलेल्या तक्रारीवरून शिवसेना ठाकरे गटाचे अहिल्यानगर शहर प्रमुख किरण गुलाबराव काळे व त्यांचा भाऊ नितीन गुलाबराव काळे यांनी सरकारी कामात अडथळा आणत पोलीस कर्मचाऱ्यांना लाथाबुक्की, शिवीगाळ तसेच धमक्या दिल्याचा प्रकार समोर आला. दरम्यान या संदर्भात पोलीस अंमलदार रामनाथ हंगाळ यांच्या फिर्यादीवरून किरण काळे व नितीन काळे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.